तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये भुंगा नक्की कोणत्या गटात पळाला, पैरा कोण होता आणि गटपास झाला की नाही. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस आज कोरेगाव येथे भव्य कोरेगाव हिंद केसरी मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ यांचा भुंगा आज मैदानात आला आहे आणि आज भुंगाचा पैरा हा अर्जुन सोबत आहे. तर आज भुंगा आणि अर्जुन आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये भुंगा आणि अर्जुनने विजय प्राप्त केला आहे, सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर तुम्हाला आज भुंगा आणि अर्जुनचा पळ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.